महाराष्ट्रातील सर्वच शाळा वेळेत पुन्हा मोठा बदल, राज्य सरकारकडून नवीन वेळापत्रक आहे. असे चालणार कामकाज अकरा जून अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. महाराष्ट्रातील सर्वच शाळांच्या वेळापत्रकामध्ये मोठा बदल. कसं असणार नवीन वेळापत्रक? येत्या सोळा जूनपासून महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या शाळेचे नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसची सुरुवात सोळा जून दोन हजार पंचवीसपासून होणार आहे. महाराष्ट्रातील विदर्भ विभागातील नागपूर, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, वाशिम आणि गडचिरोली हे अकरा जिल्हे वगळता राज्यातील पंचवीस जिल्ह्यामधील शाळा सोळा जूनपासून सुरू होतील. तसेच विदर्भातील जिल्ह्यामधील शाळा तेवीस जूनपासून सुरू होणार आहेत. मात्र विदर्भातील शाळा या सुरुवातीला सकाळ सत्रामध्ये भरवल्या जातील आणि त्यानंतर या शाळा नियमित भरतील. म्हणजेच आता राज्य बोर्डाच्या शाळा सुरू होण्यासाठी अवघ्या काही दिवसाचा काळ शिल्लक राहिला आहे. अशी परिस्थिती असतानाच आता या नव्या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शाळाचे वेळापत्रक बदलणार असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. म्हणून आज आपण नव्या शैक्षणिक वर्षात राज्यातील शाळाचे वेळापत्रक कसे असणार याचा आढावा घेणार आहोत. कसे असणार राज्यातील शाळाचे वेळापत्रक? मिळालेल्या माहितीनुसार यंदा शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शाळा सकाळी नऊ वाजेला भरलेल्या आणि सायंकाळी चार वाजेपर्यंत सुरू राहतील. राज्यातील शाळा आता सकाळी नऊ ते सायंकाळी चारपर्यंत राहतील. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसपासून सकाळी नऊ वाजेपासून ते नऊ पंचवीसपर्यंत परिपाठ राहील. नऊ पंचवीसपासून ते अकरा पंचवीसपर्यंत सुरुवातीचे तीन लेक्चर्स होतील. अकरा पंचवीस ते अकरा पस्तीसपर्यंत दहा मिनिटाची लहान सुट्टी राहील. अकरा पस्तीस ते बारा पन्नासपर्यंत दोन तासिका होतील. बारा पन्नास ते दीड वाजेपर्यंत मोठी सुट्टी राहील. दीड वाजेपासून ते तीन वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत उर्वरित तासिका घेतल्या जाणार आहेत आणि शेवटचे पाच मिनिटात वंदे मातरम होईल आणि शाळा सुटणार आहे. सदरचे वेळापत्रक येत्या शैक्षणिक वर्षापासून अंमलात आणले जाईल अशी माहिती समोर येत आहे.